गण्या गणपती चारी कमळ झळकती, एक कमळ उडालं गंगेत जाऊन बुडालं. गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा, गोंड्याखाली रुपया, भाऊ माझा शिपाया. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाची बेरी, बेरीची माती, मातीचा गणपती, गणपतीची घंटा वाजे घन घन घन. शाळेत एकदा बेडूक शाळेत गेला, गंपूच्या शेजारी जाऊन बसला. बघितले गंपूचे बावळट ध्यान, खिशात टाकले पकडून कान. बेडूक ओरडला डराव डराव, गंपूने सांगितले चिंटूचे नाव. धावले मास्तर घेऊन छडी, बेडकानं मारली टुनकन उडी. चांदू मामा चांदू मामा भागलास का? लिंबोणीच्या झाडामागे लपलास का? लिंबोणीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी. मामाच्या घरी येऊन जा, तूप रोटी खाऊन जा. तुपात पडली माशी, चांदू मामा राहिला उपाशी. रंग जांभळी कोणाचा, रंग बैंगनी वांग्याचा, रंग निळा आकाशात, हिरवा नांदी गवतात, पिवळा झेंडू का डोले, नारंगी संत्री खेळे, लाल रंग तो रक्ताचा, जसा लाल गुलाबाचा. सात रंग हे मिसळून लक्क पांढरे होऊन. भटो भटो कुठे गेला होतात? कोकणात. कोकणातून काय आणलं? फणस. फणसात काय? गरे. गऱ्यात काय? आठळा. तुम्ही खा गरे, आम्ही खातो गरे. म्हशीला काय? चार खंड. करंगळी मरंगळी, मधलं बोट चाफेकळी, तळहात मळहात, मनगट कोपर, खांदा गळागुटी हनुवटी, भाताचं घोळक वासाचं नळक, काजळाच्या डव्या देवाजीच्या पाठ, देवाजीच्या पाटावर चिमण्यांचा किलबिलाट. जत्रेतला पाळणा फिरतोय गोल, आभाळात वरणी पाताळात खोल, ओठावर गाणं घुटमळतंय, पोटातलं पाणी डुचमळतंय, क्षणात खाली क्षणात वर, खूप खूप मजा पहा, हात माझा धर. जत्रेला पाळणा फिरतोय गोल, गरा गरा पुरे आता सुटतोय तोल. डुम डुम नगारा दाजीबा म्हातारा, आजीबाईची तरणी देवाजीची करणी, नारळात पाणी डुमाक डुम डुम डुमाक डुम.
इवलाले डोळे भदाडे कान, गजोबांना हवे अफाट रान. असो बिचारे शेपूट लहान, कामे करती सोंडेने लांब. धिप्पाड अंगाचा काळा काळा रंग, नदीत डुंबून नाहते छान. गजोबांना रानात मोठाच मान, वाघोबा करती झुकून सलाम. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. निळ्या आभाळी सांज सकाळी, जगताचा राजा रवी रंग फेकतो. पाऊस वेळी ढगांच्या ओळी, थुई थुई पक्षी राजा मोर नाचतो. आंब्यांच्या वनी पाणी लपुनी, उंच सुराने कोकिळ कुहू बोलतो. पायी पैंजण हाती टिपरी, कुंजवनी बाळराजा कृष्ण खेळतो. असरट पसरट केळीचे पान, अनुन केला स्वयंपाक छान. काढला केर धुतले हात, मांडला पाट ठेवले ताट. वरण भात लिंबाची फोड, पुरी भाजी श्रीखंड गोड. वाढलं ताटात वाढलं वाटीत, बाहुली बसली जिबल्या चाटीत. सावकाश जेवा पोटभर जेवा, पोटभर जेवून ढेकर द्या. बेडूकराव सांगा राव, का करता डराव डराव? चिऊताई सांगा बाई, का निघाली घाई घाई? मनी माऊ काय हवी सांगा पाहू. लपू नका उंदीर मामा, कोण येतं तुमच्या कामा? काव काव कावळे बप्पा, का करतात मोठ्या गप्पा? रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, तिकडून आली चिऊ नको ताई रुसू. चल टप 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 अंगणात नाचू. हळूच आली खारुताई, चल ग चल तुरु तुरु जाऊ. अंगणातले दाणे मोटू मोटू खाऊ. खिडकीतून आली मनी माऊ, ताई नको बाई रुसू, आपण दोघी मिळून लोणी गट्टम करू. मग आली आई हाती घेऊन लाडू, राग गेला पळून लाडू खाई हसून. आजी ग आजी आणली ग भाजी, कोवळी काकडी मध्येच वाकडी. कारले कडू आले बाई रडू, भेंडीला नाक पाठीत बाक. भोपळा गोल सुटतो तोल, वांग्याला काटे सुजती बोटे. पसरट आळू वडी तशी तळू, सांग आजी चिरू का भाजी?